पडची ना तू माझ्याकडे पडशी.
यो.
आमच्या दवाखान्याचं काय केलं? जायचं ना उद्या आहे एक इंजेक्शन. युवराजची हाय. कुठे आहे? अंदर आहे. लाईक डन, धन्यवाद. युवराजची येते. दाखवा दाखवा का? काय ग? इकडे येऊन बघ.
मोबाईल बघते तुला सांगते मी ग, कमेंट कशी करायची, काय कसं करायचं.
लाईक पण कर मग.
त्याच्या 10% कमिशन घेतली का मग?
सगळं घेते, सगळं देते. भावना, काळजी करू नको, सगळं देते.
ना.
इंस्टाग्रामवर, इन्स्टा नाही.
दीदी, इंजेक्शनचे बोलतोय, काय केले सांगा.
इंस्टालाच आहे.
जाणार आहे शनिवारी दादा इंजेक्शन.
इंस्टाला, युट्यूबला बी आहे, पण लाईव्ह तर इंस्टाला. हा, कॅमेरा झाला तोंडा पुढे जाऊन बसायचं.
सर्ग आधी ती बाजूला, तो साईडला सर्ग तो. लय कवळ हसत्यात गह्या. कशाला ग तोंड झाकताय आता?
10% कमिशन मला.
मग मुकडं दाखवता का? पलीकडचा मुकडं तर लय लागतोय.
झालंय तरी बघा की लपून बसतात. अगं झालं बघ ना.
नको पण मला बघायचं नाही मला.
नको बघू मग सर काय.
दिवाळीला मी लई वेळा वापरते.
वेड देवाचा नाथ भक्तीचा नमस्कार नमस्कार नमस्कार. वेड देवाचा नाथ भक्तीचा लाईक डन. धन्यवाद दादा, धन्यवाद. झालं का जेवण तुमचं?
बोला. असा वेळ झाला आम्हाला लई ब्लाऊज लागतात.
विशाखाताई, माझं जेवण झालं, तुमचं झालं का? हो, झालं माझं जेवण.